नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. इस्लापूर येथे आज मराठा आरक्षणासंदर्भात इस्लापूर मार्केट बंद करून जागोजागी जे दुकानं सुरू राहा पाहिजेत ते सर्व दुकाने बंद करण्यात आलेली आहे. सर्व सकल मराठा समाज हा एकत्र येऊन यांनी मार्केट बंद केल्यामुळे बाहेरगावाचे जे येणारे जाणारे जे लोक आहेत यांना या मार्केट बंद असल्यामुळं या समस्या जे त्यांना निर्माण झालेल्या आहेत त्या समस्या त्यांनी खुलेआम अ, व्यक्त केलेल्या आहेत. जे की या समस्या ते समोरप्रमाणे आहेत. जेनो लोक म्हणत आहेत मार्केट बंदमुळे आमचे नुकसान झालेले आहे आणि हे नुकसान परत होऊ नये यासाठी अध्यक्ष समोर चालून काही कार्यवृत्ती अ, सूचना देईल का यामध्ये त्यांनी व्यक्त केले आहे. ते समोर
यासाठी आले होते इथं?
आम्हाला ते बेंड बेंड पाहिजे मोटारचं सामान.
हा.
मार्केट बंद आहे, काय करा सकाळपासून.
सकाळपासून एका म
हा, चहा नाही, पाणी नाही, काही नाही, काही नाही.
हा.
हा.
चहा सुद्धा बंद करून टाकला.
चहा बंद आहे. काय काय
हो,
नाश्ता
काय खाल्ली की नाही?
काहीच खाल्लं नाही, दवाखान्यामध्ये आले नाही लोक.
नाही, काही नाही. मग आम्हाला ॲक्सिडेंट झाला, दवाखान्यात आलो, आबा आम्हाला मार लागला.
हे बाई दवाखान्यामध्ये आले आहे की नाही? अरे रे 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 हा, मग दवाखाना बरोबर झाला की नाही?
हा हा. केला, आता काय करता परावे.
पण खाणं पिणं तुम्हाला इथं भेटलं नाही इस्लापूरमध्ये?
काहीच नाही खायला, काहीच देणं आले कोणीच.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, खाणं नाही, काय नाही.
कोणीच देणार गेल्या?
हां हां.
हा.
पाणी सुद्धा नाही देणं आले, पाणी पियाला.
पाणी पा पाणी पाणी सुद्धा नाही
हा,
हां
पियाला.
पाणी बी नाही.
हां.
हा.
बरं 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 बरं. मग आता तुम्हाला काय वाटते, या इस्लापूरवाले जे मार्केट जे जे दुकानदार राहतात त्याला काय सूचना देता तुम्ही?
म्हणजे लवकरात लवकर म्हणजे दुकान चालू म्हणजे चालू करावं मार्केट.
चालू करा.
चालू करा आहे की नाही?
हां.
हा, मार्केट चालू करावं आणि काय सगळ्याला काय भेटावं, अन्न पाणी काय ते चहा पाणी भेटावं.
हा, याच्यानंतर हा,
हो, सगळं सर्व करावं. इकडे काही नाही साहेब, आम्ही काय खावं, कसं राहावं, काय कसं जगावं.
बरं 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 बरं. म्हणजे एखादी घंटा बंद राहा, हे आरक्षणासाठी बंद आहे हे मार्केट.
हो
बरं बरं बरं.
हो, परंतु एखाद्या घंट्यासाठी बंद आहे असं तुमची इच्छा आहे आहे की नाही?
हो, एखाद्या घंट्यासाठी बंद करावं. इतके टाइम कुठं राहते काय इळानी मार्ग इळानी इळ इळ कुठं आहे.
इथं लॉकडाऊन सारखं झालं साहेब का बघ आम्ही सगळं
दिवसभर म्हणल्यावर आम्ही बाहेर बाहेर बाहेरगावचे माणसं आम्ही आलो इथं.
काय खावं, बाहेर गावच्या खेड्याच्या माणसं कसं जगावं, काय आहे काय नाही, आमच्याकडे काही सुविधा नाही आहे.
हा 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 बरं. साठी बसले मार्केटमध्ये इथं काय करायले?
अहो, मार्केटमध्ये बसलं साहेब, मार्केट सगळं बंद आहे आता. आधार कार्ड काढा म्हणलं सगळंच बंद आहे. काय करावं आता आम्ही?
काय करा, हे मार्केट कसं का बंद आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहित नाही आम्हाला, काय माहित, आम्ही खेड्याचे लोक,
आ- आरक्षण संदर्भात बंद आहे.
आम्हाला काहीच माहित नाही, आम्ही खेड्याचे माणसं.
बरोबर. आता काय कामधंदा काय करता?
काय हमाली करतो साहेब, रोज मजुरी करतो.
मग हमाली बी गेली का? तुमचा दिवस बी गेला?
सगळंच गेलं साहेब, आमच्या पोटाला उपाशी आम्ही आज काय खावायचं?
उप उपाशी हा?
हो मग.
मग आता हे मार्केट नंतर बंद करावं की नाही?
आता तुझ्या मनानं साहेब, बारा एक वाजता बंद केलं कसे चालू सगळं?
हा, म्हणजे एखादी घंटा मार्केट बंद करा असं तुम्हाला वाटतं आहे की नाही?
हा, एक वाजता चालू करा साहेब, गरीब लोक मरायला लागले इकडे, खायला उपाशी नाही, तळतळ करायला लागले इकडे, काहीच नाही.
बरं बरं.
काय करावं, कसं करा, काय सुधारणा राव नाही गरीबाला.
मार्केटमध्ये तुम्ही इथे इस्लापूरला कशासाठी आलते?
बर बन्या आम्ही इकडे गेलतो मी गावाला.
बरोबर बरोबर. इथं काय पैसे काढायसाठी आले, कशासाठी आले ते?
पैसे काढावं म्हणलो.
हां, मग काय झालं मग?
बंद आहे ते.
बंद आहे. मग आता कोण्या गावावरून आले तुम्ही?
आता भोकरला जायचं.
नाही, कोण्या गावावरून आले होते?
नाही, हा कॉस्मेटिक.
कोसमेंटवरून आले का? मग आता पैसे हाते की नाही जायला?
हा, मला एस टी फिरी.
फ्री आहे का? आणि काय खर्चा पाण्याला पैसे पाहिजेत नाही?
नाही आता काय.
पैसे निघाले की नाही इकडे इस्लापूरमध्ये?
निघतेच का नाही?
बंद आहे की मार्केट?
हो, बंद आहे.
मग आता कुठून निघते?
आता जाऊ दे.
इस्लापूर येथे मार्केट बंद असल्यामुळे तुम्हाला समस्या काय जाणव जाणवत आहे? तुम्हाला काय कशासाठी आले ते मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये काय आहे, साखर पत्ती सकाळपासून नाही, सगळे सगळे दुकानं बंद आहे.
हो हां,
आता रेल्वे स्टेशन ते गाव आता पुरं बंद झालेलं आहे. तरी त्याच्यामुळे काय साखर पत्ती नाही, घरात राशनाचे सगळेचे परि परेशानी चालू आहे. सकाळपासून चहा नाही आम्हाला, तर घरात साखर जा- माणूस जाईल कुठं?
बरं बरं बरं.
ते समस्या आहे.
हं. नाही म्हणजे हे मराठा आरक्षणाला म्हणजे तुमचा काय विरोध आहे का?
आमचा काही विरोध नाही त्याच्याबद्दल.
हां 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 मग
आमचा कशा विरोध आहे, त्याचे त्याचा पर्सनली मामला आहे.
हां,
आम्हाला इतकं सांगणं आहे की बार बार असं बंद केल्याने माणसाची परेशानी होती.
बार बार बंद करण्यामुळं.
हा, दुकानं मार्केट बंद म्हणताना एक अं, सकाळपासून अं, एक चार पाच घंटे आठ घंटे बंद केलं तर ब- वेगळी गोष्ट असते.
हां, हो.
आता इळभर बंद म्हणताना माणूस काय घेणार आहे? त्याच्या विरोध आपल्याला काही नाही.
हां
आता त्याच्या याच्यासाठी त्यांनी कराले, त्याचं बी त्याच्या जागी बरोबर आहे.
हां हो.
पण आम्हाला थोडी तकलीफ याच्यामध्ये व्हायला, हे आमचं म्हणणं.
म्हणजे तुमचं म्हणणं की एखादी घंटा बा बंद राहा, तुमचं सहकार्य आहे असं म्हणायचं आहे का?
गाडी घंटे नाही, तीन चार घंटे बंद राहावं. मात्र काही दुकानं त्याच्यामध्ये चालू असावं ना. कोणी कोण गरीब गरीब बी असते, तर सगळे का गरीब माणसं श्रीमंत असतात का?
हो. हां,
आता कोणाच्या घरी साखर राहत नाही, पत्ती राहत नाही, टोटल बंद म्हणताना तकलीफ होणारच ना.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जे म्हणजे अं, दुकान टाकल्याशिवाय त्याची उपजीविका भागत नाही, अशी तर दुकान चालू राहावं असं म्हणणं आहे ना?
हो, भागत नाही ना. काही माणसं काय आहे की आता रोज जाणं आणि खाणं राहते, रोज साखरपत्ती आणणं खाणं राहते.
बरं.
टोटल बंद म्हणताना म- बरेच माणसाला तकलीफ होती. हे हे म्हणायचा आमचा विचार आहे. त्याच्या विरोध आम्हाला विरोध काही बोलायचं नाही. आम्ही जे सत्य आहे ते गोष्ट सांगणार. दुकान दिखा ना. काय आहे ते दुकानवाले वो बंदी ना, पुरा बंदी चल रही है. ते तो बोला.
हा, इस्लापूर मार्केट बंद आहे, कशासाठी आले होते इस्लापूरला?
आम्ही अं, किराणा घ्यायसाठी आलतो.
हा, मग काय किराणा भेटला की नाही?
नाही भेटलं नाही.
काऊन?
सगळं मार्केट बंद आहे आज.
बरोबर. मग मार्केट तुम्हाला क- म्हणजे जे बंद आहे म्हणाले की नाही, आता मग किराणा घ्यायला कुठं जाता?
हो. आता कुठं जावं? आता घरीच जावं लागेल. हा? गाड्या बंद आहे, नाव बंद आहे. हा?
कोण्या गावावरून आले होते?
आम्ही कंचलीहून आले.
कंचेलीहून आले.
हो.
मग येणार यायला किती रुपये तिकीट लागलं?
यायला शंभर रुपये लागलं.
आणि जायला?
जायला शंभर.
दोनशे रुपये गेले का?
हो.
आणि अं, त- गेले आता नुसतं चालले आहे की नाही वापस?
हो ना, नुसतंच जाणार ना आता काय करणार?
बरं, आता हे कसं आहे मार्केट बंद मराठाचं?
मार्केट बंद ठेवायचं कारण काय, एखादा घंटा ठेवायचं.
हा हा
हा, एखादा घंटा, एक अर्धा घंटा ठेवायचं काय, दिवसभर मार्केट बंद करायचं पद्धत आहे काय? इथं पाणी भेटणं झालं, कुठं चहा भेटणं झालं, हा?
बरं बरं हा हो.
काहीच नाही इथं. हं?
कोणी दुरून येते माणसं,
हा.
को- कोणी मुंबईहून येते, कोणी दिल्लीहून येते, माणूस काय येईना म्हणून को- कोणती गोष्ट आहे आता?
कोणी भजे खातात, कोणी चाय पितात.
बरं.
हा?
म्हणजेच यायला हे संदेश द्यायचा जे मराठा आरक्षणासाठी जे आहे समजा.
हा, मराठा आरक्षण तुमच्या तुम्ही घ्या ना बाबा, कोण नको म्हणाले माझं, तुमच्या हिशोबाने घ्या ना. मार्केट कशाला बंद करता तुम्ही?
हो.
हा?
बरं बरं बरं. मार्केटमुळे तुम्हाला समस्या.
हो ना, मार्केट म्हणजे जे आहे ते मार्केटमध्येच आहे ना.
बरं बरं. ए बाबू, ए इकडे ये.
हं?
बगर चहा दाताजवळ चाकू घेऊ.
हा, हे मार्केट बंद असल्यामुळे काय कोणी खरेदी करायला आली की नाही जांबा?
कोणी जांब खरेदी नाही, चहा नाही, पाणी नाही, काही नाही सकाळपासून.
हा. मग आता हे काय मार्केट किती वेळासाठी बंद ठेवा असं वाटते तुम्हाला?
आता उघडाव नाही म्हणा दोन वाजता.
उघडाव उघडाव का?
हो.
हा, हे कशासाठी मार्केट बंद आहे माहित आहे का?
हा, जरांगे पाटील.
माहित आहे का? हा.
हा,
मग काय त्याला विरोध आहे की तुमचा सपोर्ट आहे?
सपोर्ट आहे आमचा.
हा, पण मार्केटला विरोध आहे समजा.
हा, मार्केटला येईल होता.
इस्लापूर मार्केट मराठा आरक्षणासंदर्भात सकल मराठा समाजाने बंद केले. त्यामुळे सामान्य लोकांची तक्रार हे आरक्षणासंदर्भात नसून केवळ मार्केटच्या जे आवक जावक करणारे, काही खरेदी करणारे, साखर असेल, पत्ती असेल, तेल असेल, तूप असेल, बाजार असेल, जाम असेल, उडीद असेल, मूग असेल, जे झोरे असेल, थैल्या असेल, चपल्या असेल, इतर साहित्य सर्वच जे काय आहे हे बंद असल्यामुळं हा लोकांनी तीव्र राग व्यक्त केला. त्यामुळे इस्लापूर सर्किटमध्ये सर्कलमध्ये जे मार्केट बंद करणारे जे आहेत यांनी या सामान्य लोकांच्या जे भावनेची कदर करावी, जेणेकरून मार्केट बंद करते वेळेस किंवा सूचना देते वेळेस पहिले सूचना द्यावी आणि त्यानंतर मार्केट बंद करण्याचा निर्णय अध्यक्षांनी हे विचारविमर्श करूनच घ्यावा आणि जेणेकरून सामान्य लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या दूर होणार नाही. जरी मार्केट बंद करायचं असेल तरी एखादे घंटा असा बंद ठेवून बंदची हाक मारावे हे की जेणेकरून लोकांचे नुकसान होणार नाही, जेणेकरून लोकांना दुष्परिणाम सोसावा लागणार नाही, असेही लोकांनी भावना व्यक्त केल्या. इस्लापूर मार्केट बंद असल्यामुळे लोकांना येण्या जाण्याचा जो खर्च आहे तो खर्च विनाकारण जात आहे. जे लोक ज्या लोकांना माहीत नाही इस्लापूर मार्केट बंद आहे तर ते माणूस कंचिलेचा असेल किंवा दळ्याधानूरचा असेल किंवा शिवणीचा असेल किंवा कोणत्याही गावाचा असेल, तो इस्लापूरमध्ये तो येत आहे आणि काहीतरी अपेक्षा घेऊन येत आहे काहीतरी खरेदी करण्यासाठी, परंतु हे मार्केट बंद असल्यामुळं त्याचं येण्या जाण्याचा खर्च तो नुकसान भोगत आहे. त्याच्यामुळं हे बी जे मार्केट बंद करणार आहे त्यांनी हेही प्रश्न समस्या लक्षात घ्यावा. त्यानंतर मार्केट बंदच्या सूचना जे आहे अध्यक्षानं जे मार्केट बंद अध्यक्ष आहे स समितीचे जे अध्यक्ष आहे गजू तुप्तेवार यांनी जेव्हा अशा कोणत्या घटना घटना घडेल याकडे लक्ष देऊन जाहिरात फलक म्हणा किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा जाहिरातीच्या माध्यमातून मार्केट बंद किंवा मार्केटच्या जे समस्या आहे ते लवकरात लवकर जनतेला देण्यात यावा, जेणेकरून लोकांच्या नुकसानीला तोंड द्यावे लागत नाही. मार्केट बंद केल्यामुळे ज्या लोकाचे सामान्य लोकाचे किंवा जे व्यवसाय करत आहे किंवा जो वर्ग येत आहे बाजार करण्यासाठी यांचे नुकसान आणि तोटे काय होत आहे याकडेही अध्यक्षांनी लक्षात घ्यावा. नंबर तीन, मार्केट बंद असल्यामुळे दुकानदाराचे नुकसान होत आहे, जेणेकरून जो दुकानदार पाचशे हजार रुपये कमवण्यासाठी आपले दुकान शॉप टाकलेला आहे, परंतु मार्केट बंद असल्यामुळं तो दररोजची उपजीविका हेही तोंड द्यावे लागत आहे. आणि जे मनमर्जीप्रमाणे जर अध्यक्षावर दबाव टाकत असेल किंवा इतर काही कारणे जर असेल तर कृपया सर्व न झुमता या समस्याला न झुमता त्यांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा समाचारपत्र पत्राच्या माध्यमातून ते जाहीरपणे आपली भावना व्यक्त करावी. इस्लापूर मार्केट बंद मार्केटचे अध्यक्ष गजू तुप्तेवार यांनी इस्लापूरमध्ये महिला वर्ग, पुरुष वर्ग यांच्यासाठी शौचालय नाही, बसण्यासाठी जागा नाही, या या समस्याकडे त्यांनी लक्ष द्यावे, जेणेकरून बस स्टॉप आहे परंतु बस स्टॉपमध्ये बसण्यासाठी जागा नाही, हेही समस्या जी आहे हे अध्यक्षाने आपल्या बुद्धिमत्तेच्या क्षमतेने ते निपटारा कवा करावा, जेणेकरून लोकांना या समस्या परत निर्माण होऊ नये याकडे लक्ष द्यावे. अध्यक्षांनी जे की मार्केटच्या जे दुकानदाराच्या ज्या अडीअडचणी आहेत, ज्या भावना आहेत, ज्या समस्या आहेत याकडे लक्ष देऊन त्यांचा पाठपुरावा करावा, जेणेकरून आपलं अध्यक्षाचं जे पद आहे या पदालाही महत्त्वाचं वाव मिळणार आहे. त्याच्यामुळं अध्यक्षांनीही सामान्य जनतेच्या या समस्या लक्षात घ्यावा. त्यानंतर मराठा समाजाला असा जो मार्केटमध्ये जो भावना व्यक्त केलेला जो प्रत्येक नागरिक आहे यांनी कसल्याच प्रकारे मराठा समाजाला विरोध दर्शवलेला नाही. मराठा समाजाला आरक्षण भेटो, पण हा जो समस्याचा जो भाग आहे महाराष्ट्र शासनाचा नसून तो केंद्र सरकारचं तिथं आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाने हे लक्षात घ्यावे की जेणे या ज्या समस्या जेणेकरून ज्या लोकांना भोगाव्या लागत आहे याकडे लक्ष देऊन आपण हेतू परस्पर ज्ञानाच्या माध्यमातून व बुद्धीच्या माध्यमातून याकडे लक्ष देऊन या लोकांच्या नुकसान न होता त्यांचे प्रश्न मिटवावे. आपण पाहता JansevaNews. लाईक आणि सबस्क्राईब करा.